अकोल्याच्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींची आठवण आता अकोलेकरांना रोज होईल. अकोलेकरांच्या डोक्यावरून विमान गेल्यावर ही आठवण अधिक गडद होईल. अमरावतीत झेपावणारे विमान अकोलेकरांना मात्र वाकोल्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. विदर्भातील सर्वात जुन्या शिवणी विमानतळाचा विस्तार करण्यात अकोल्याचे लोकप्रतिनिधी अपयशी ठरल्याचे भान अकोलेकरांना आता रोज होणार आहे. कारण अमरावतीचे बेलोरा विमानतळाचे बुधवारी उद्घाटन होणार आहे. अकोल्याच्या आकाशातून अमरावती येथे विमान मुंबईकडे झेपावणार असून आणि अमरावतीत उतरणार आहे. त्यामुळे अकोल्याच्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींची आठवण अकोलेकरांना निश्चितच होईल. बेलोरा विमानतळावरून बुधवार 16 एप्रिल रोजी अमरावती मुंबई हवाई सेवेचा बहुप्रतीक्षित फ्लाईटचा शुभारंभ होणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः 72 आसनी विमानाला मुंबईकडे झेंडा दाखवून रवाना करणार आहेत, अशी माहिती मिळाली आहे. अकोल्याचे लोकप्रतिनिधी देखील या उद्घाटन सोहळ्यात निमंत्रित आहेत. त्यांची मान येथे खाली जाते की वर राहते हे पाहण्यासारखे असेल. बेलोरा विमानतळावर दोन धावपट्ट्या असून त्यांची लांबी 1850 मीटर आहे. ऑक्टोबर महिन्यापासून येथे नाईट लँडिंग सुरू होण्याची शक्यता आहे. अलायन्स एअरलाइन्स या विमानसेवेची जबाबदारी सांभाळणार आहे. अमरावतीहून मुंबईला पोहोचण्यासाठी 72 आसनी विमानाला केवळ 1 तास 45 मिनिटे लागणार आहेत. ही विमानसेवा आठवड्यातून 3 दिवस, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार उपलब्ध असेल. ATR 72 विमान बेलोरा विमानतळावरून दुपारी 4 वाजून 45 मिनिटांनी मुंबईसाठी उड्डाण घेईल आणि सायंकाळी 6:30 वाजता मुंबईत पोहोचेल. तर मुंबईहून दुपारी 2:30 वाजता निघून हे विमान सायंकाळी 4 वाजून 15 मिनिटांनी अमरावतीला परत येईल. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल 16 एकरमध्ये वसलेले आणि आपल्या अकोल्यापासून अगदी 82 किलोमीटर अंतरावर असलेले रुक्मिणी थ्रिलक्स Agro Water and Adventure Park. या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर आणि ॲग्रो पार्क एन्जॉय करू शकता. वाशिम सिटीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतील, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त 600 रुपये, तर विकेंडला 700 रुपये आणि फक्त 250 रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.